Good morning Sathi news M H अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहेत. यासाठी अनेक महिलांची धावपळ सुरू झाली. काही तलाठी कार्यालय असतील, तहसील कार्यालय असतील, येथे अनेक महिलांची तुफान गर्दी झाली. काही भागामध्ये काही तलाठी कार्यालयामध्ये महिलांना महिलांचे महिलांकडून कागदपत्र देत असताना त्यांना पन्नास पन्नास रुपये घेण्याचे व्हिडिओ आपल्यासमोर आले. आणि काही तलाठी कार्यालय असतील, तहसील कार्यालय असतील, येथे खूप मोठी गर्दी पाहायलाच मिळाली, तुफान गर्दी पाहायलाच मिळाली. आणि अनेक महिलांना आपले कागदपत्र हे पंधरा तारखेपर्यंत तिथं जमा होईल यासाठी सर्वांची गडबड चालू होती, यासाठी खूप धावपळी चालू हो चालू होती. ही सर्व घटना शासनाच्या लक्षात आल्यानंतर माननीय अजितदादा असतील, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी या योजनेसाठी दोन महिने ही मुदतवाढ दिलेली आहे. आणि कागदपत्र जे असतील कागदपत्रामध्ये सुद्धा शिथिलता त्यांनी आली आणलेली आहे. उत्पन्न दाखला असेल या यासाठी तुम्हाला जर तुमचं पिवळं आणि केशरी जर रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला देण्याची काही गरज नाही. त्यानंतर यासाठी तुमचे कागदपत्र रेशन कार्ड असेल, तुमचं आ मतदान ओळखपत्र असेल, त्यानंतर जन्म दाखला असेल किंवा शाळेचा दाखला असेल, ही सर्व कागदपत्र तुम्ही जरी तुमचे ग्रामसेवक असतील यांच्याकडे जमा केली तरी तुम्हाला याचा या योजनेचा लाभ भेटून जाईल. तर ही तुम्ही सर्व कागदपत्र जे काय लागणार असतील याची पूर्तता करावी आणि या पंधराशे रुपये जे काय तुम्हाला महाराष्ट्र शासन देत आहे महिलांना, तर याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्यावा. त्या महिलांचे वय हे साठ वर्ष पूर्ण झाले होतं, अशा महिलांना खरं खरं तर नाराजी त्यांची झाली होती, कारण की या योजनेमध्ये अटी घातली होती साठ वर्षाची. त्या त्यासाठी त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की ही एकवीस ते पासष्ट वर्षाची अट ही शासनाने आता वाढवलेली आहे. त्यामुळं हे पाच वर्ष यामध्ये वाढवले आहे. त्यामुळं ज्यांचं साठ वर्ष पूर्ण आहे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. त्यानंतर काही आपले शेतकरी बांधव असतील, शेतकरी बांधवांनासुद्धा या योजनेचा चांगला लाभ भेटणार आहे. त्यांना पाच व पाच एकराची अट इथं शासनाने केली होती, परंतु शासनाच्या लक्षात आलं की काही काही जणांना जर पाच एकर शेती असली तरी त्यांची शेती जिरायत असते, त्यामधून उत्पन्न कमी निघतं. त्यामुळं त्यांनी पाच एकराऐवजी त्यांना सात एकराची किंवा त्यांना जास्त थोडी मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळं शेतीची अट तिथं वाढवलेली आहे. त्यामुळं जास्तीत जास्त आपल्या माता भगिनी असतील त्यांनी महिलांनी आपल्या जे संबंधित जे काही ग्रामसेवक असतील यांच्याकडे आपले अर्ज लवकरात लवकर भरून आपला या योजनेचा लाभ त्यांनी घ्यायचा आहे. एवढंच बोलतो व इथं थांबतो. धन्यवाद.